पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते. कोंढव्यातल्या मिठानगर भागात सुरू असलेलं बेकायदा Telephone exchange सेंटर पोलिसांनी उद्ध्वस्त केलंय. महत्त्वाचं म्हणजे या इतक्या मोठ्या बातमीची दखल माध्यमांनी फक्त घेतली. ही बातमी वाटते तितकी सोपी नाहीये, कारण बनावट सिम कार्ड आणि ताब्यात घेतलेले लॅपटॉप, वायफाय राउटर्स यांच्या आधारे गेले वर्षभर सुरू असणारं हे एक्सचेंज आणि या एक्सचेंजमधून आजवर अगदी बिनबोभाट केले गेलेले फोन कॉल्स, जे बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या लोकांसाठी अगदी कोणाशीही काहीही तपास यंत्रणांच्या जाचातून मुक्त असल्यानं झालेलं ते संभाषण, त्यातनं दहशतवादी कारवाया करण्यासाठी केले गेलेले मेसेजेस किंवा दोन दहशतवाद्यांचं झालेलं थेट संभाषण, यातनं एखादा घातपात तर घडला नाही ना असाही संशय या निमित्ताने येतोय. काही दिवसांनी याची आणखीन माहिती समोर येईलही, मात्र जे वास्तव आहे ते अत्यंत धक्कादायक असंच म्हणावं लागेल. हा सारा प्रकार काय आहे आणि या Bogus Telephone एक्सचेंजचा सुगावा पोलिसांना कसा लागला हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप. पुण्यात उत्तर प्रदेशातल्या नौशाद सिद्दीकीनं या बनावट टेलिफोन एक्सचेंजचं जाळं उभारलं. गेलं वर्षभर हे Telephone exchange कार्यरत होतं आणि इथनं काही अतिरेकी कारवाया झाल्या असावा असा पोलिसांचा अंदाज आहे. अर्थात अजून तपास सुरू आहे. या तपासात आणखी काही धक्कादायक माहिती सुद्धा हाती लागण्याची शक्यता आहे. ATSने केलेल्या या कारवाईत तब्बल 3778 सिम कार्ड, 7 बॉक्स, वायफाय आणि सिम बॉक्स चालवण्याकरता लागणारा अँटेना आणि लॅपटॉप असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तपास यंत्रणांनी भिवंडीत अशाच प्रकारचा एक छापा टाकला होता आणि त्याची चौकशी करताना पुण्यातलं हे बेकायदा टेलिफोन एक्सचेंजचा पोलिसांना सुगावा लागला. इंटरनॅशनल कॉल लपवण्यासाठी या सेंटरचा वापर झाल्याचं सुद्धा उजेडात आलंय. ठाणे पोलिसांनी नौशादला राजस्थानमधनं बेड्या ठोकल्यात. त्याच्या चौकशीतच हा सगळा प्रकार उघडकीला आलाय. तो सध्या ठाणे पोलिसांच्याच ताब्यात आहे, पण पुढचा तपास आता ATSचं पथक करणार आहे. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी एकीकडे पोलीस प्रशासन युद्ध पातळीवरती काम करत असताना हे असे प्रकाश झोतात येणारे उद्योग देशाच्या सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह उभं करतात. म्हणजे इंटरनॅशनल कॉल्स लपवण्यासाठी नौशादनं केलेले हे उद्योग देशात अराजकता पसरवू शकतात, एखाद्या ठिकाणी बॉम्बस्फोट घडवू शकतात, तर देशावरही एखादं मोठं संकट यानं ओढवू शकतं. Pune पोलिसांनी एक प्रेस नोट जारी केली आहे. या प्रेस नोटमध्ये त्यांनी या संपूर्ण प्रकरणाचा खुलासा केलाय. ATS विभागाने दहशतवादी कृत्यास सहाय्य होईल असं अनधिकृत Telephone exchange उद्ध्वस्त केलं आहे असं त्या प्रेस नोटमध्ये म्हटण्यात आलंय. असे आणखी किती अनधिकृत Telephone exchange देशभरात सुरू आहेत याची माहिती आता ATS घेईलच यात शंका नाही. पण वर्षभर पुण्यातनं कोणाकोणाचे फोन कॉल झाले आणि कोणाला ते फोन गेले, काश्मीर खोऱ्यात जी घुसखोरी वाढली आहे त्याला या एक्सचेंजमधून तर मदत होत नव्हती ना, किंवा एखाद्या ठिकाणी जनतेला त्रास होईल अशी एखादी गोष्ट तर घडवून आणण्यात दहशतवादी यशस्वी झाले तर नाहीत ना, असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतात. या प्रकाराचा माध्यमही पाठपुरावा करतील अशी अपेक्षा आहे. आम्ही या बातमीवरती नजर ठेवून आहोतच, पण याविषयी तुम्हाला काय वाटतं व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.